नमस्कार. पावसाळ्याच्या पूर्वी चाऱ्याचं नियोजन कसं करायचं आणि त्याच्यामध्ये हत्ती गवतामध्ये जातीचं कुठलं बियाणं निवडायचं आणि निवडत असताना त्याची वैशिष्ट्य काय जाणून घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या दूध व्यवसायामध्ये एका जनावराला पाच गुंठ चाऱ्याचं क्षेत्र लावायचं आहे. याच्यामध्ये पाच गुंठ्यामध्ये अडीच गुंठ हे हत्ती गवत राहिलं पाहिजे आणि ज्याला आपण नेपियर म्हणतो, तर हे लागणीमध्ये आहे. हे मला वाटतंय सहा महिने झाले लावून, म्हणजे आता हिची दुसरी कापणी आहे. तर या दुसरी कापणीला बरोबर ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचं हे बियाणं आहे, जबरदस्त आहे. आणि <clears throat> या चाऱ्याचं जे वैशिष्ट्य आहे फोर जी नेपियरचं, तर सगळ्यात महत्वाचं ह्याला कूस येत नाही. ही जी उंची जवळजवळ बारा ते तेरा फूट या ठिकाणी उंची वाढते, हे अजिबातच पडत नाही. एकदमच वादळ वारं आलं तरच हे लोळतं, नसेल तर हे अजिबात लोळत नाही. हे एक वैशिष्ट्य आहे याचं. ह्याच्यामध्ये नऊ ते दहा टक्के प्रोटीन आहेत. फक्त याच्यामध्ये असं आहे की ऐंशी टक्क्यापर्यंत पाण्याचं प्रमाण असतं आणि वीस ते बावीस टक्के याच्यामध्ये शुष्क पदार्थ असतात. तर हे दूध वाढीसाठी म्हणजे हा बरं आहे, म्हणजे एवढं काय त्याला शुष्क पदार्थ म्हणजे याच्यामध्ये तंतुमय पदार्थ कमी असल्यामुळे इथं फॅटची लेवल काय तुम्हाला मिळणार नाही, पण जनावरांना पोटभरीसाठी हे जबरदस्त आहे. तर गोटा व्यवस्थित चालू कंडिशन मध्ये ठेवण्यासाठी, पोटभरीसाठी आणि बारा महिने जनावराला चारा कमी पडू शकत नाही, अशा पद्धतीचा चारा जर लावायचा असेल तर अडीच गुंठ या ठिकाणी नेपियरचं लावायचं. आणि सगळ्यात महत्वाचं राहिलेलं अडीच गुंठ मेगास्वीट किंवा ॲडव्हान्टा सातशे छप्पन मक्का, हे ॲडव्हान्टाचे दोन बियाणं या ठिकाणी लावायचे आहेत. तर मी या ठिकाणी बियाणं कसं निवडायचं, काय निवडायचं याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, हे हत्ती गवताचं बियाणं आहे. सांगायला झालं तर तळापासून ते शेंड्यापासून पर्यंत जवळपास तुम्ही बघू शकता इतकं प्रचंड मोठं येतं, इतकं प्रचंड मोठं येतं. जवळजवळ आज ही जी चौदा ते पंधरा फूट उंची आहे, म्हणजे अशा ह्या लागणीतलं मी या ठिकाणी बियाणं वापरलेलं आहे. याच्यामध्ये डोळ्यांची जर संख्या बघितली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा, चौदा पंधरा चौदा पंधरा डोळे आहेत. आणि एक एक डोळ्याचं जर अंतर भेटतं तर वितवितभर अंतर आहे. तर समजून घ्या, अशाच पद्धतीचं बियाणं या ठिकाणी वापरायचं आहे. आता प्रश्न पडतो, लागण करत असताना सरी किती फुटाची सोडायची. तर आता हे बघा, ह्या दोन लाईन आहेत. आता ही लाईन आणि ही लाईन, ह्या दोन्हीच्या लाईनीच्या मधलं बघितलं तर पाच फुटाचं अंतर आहे. तर प्रत्येक पशुपालकांना पाच फुटाचं सरी सोडून घ्यायचे आहे. आता सरी सोडल्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये रासायनिक खतं अतिशय महत्वाचे आहेत. याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस अडीच पोती आणि युरिया एक पोतं असं सुरुवातीला लागणीच्या वेळेला टाकायचं. आणि लागण करून उंची आल्यानंतर दीड महिन्यानंतर परत अडीच पोती आणि म्हणजे इफको आणि एक पोतं युरियाचं अशा पद्धतीने टाकायचं. म्हणजे प्रत्येक कापणीला पाच पोती ही रासायनिक खतं टाकायची याची आपल्या दहा सव्वीस सव्वीस इफकोची आणि दोन युरियाची असं पडतं. तर सुरुवातीला लागणीच्या वेळेला ही काळजी घेणं आवश्यक आहे. तर बियाणं तोडत असताना अशा पद्धतीचं बियाणं तोडायचं, म्हणजे बुडक्याच्या खाली, म्हणजे ही जो हा जो डोळा आहे हा डोळ्याच्या खाली दोन इंच आणि वरच्या बाजूला तीन चार इंच असेल तर चालतं. असं दोनशे ते अडीचशे डोळे लागतात एका गुंठ्याला, म्हणजे जवळजवळ आठ ते दहा हजार डोळे लागतात एका एकराला. पाच फुटानं सरी सोडायचं आहे. तर याचं धारदार कोयत्यानं अशा पद्धतीने हे तोडून घ्यायचं. हे बियाणं बियाणं तोडल्यानंतर शेतकीच्या दुकानामध्ये ह्युमिक ऍसिड मिळतं. ते ह्युमिक ऍसिड जे असतं त्याचं द्रावण तयार करायचं. आता हे आता मे महिन्याची सुट्टी आहे, हे सगळे कार्यकर्ते आपले घरचेच आहेत. कन्या इकडे बसल्या, चिरंजीव आहेत, अमरदादांचा चिरंजीव आहे. हे आज यांना चिरंजीव टाकत आहेत. आता याच्यामध्ये काय केलंय, दहा पंधरा मिनिटं आता हे भरायचं. आता ह्या ज्या कांड्या आहेत ह्या कांड्याला म्हणजे उष्णतेचा दिवस आहे, आता मे महिना चालू आहे, पण याचं चांगलं जर्मिनेशन व्हावं म्हणजे उगवण क्षमता चांगली व्हावी यासाठी आता आपण काय केलंय, ह्युमिक ऍसिडच्या ह्याच्यामध्ये आता इथं बघितलं तर हे शेतकीच्या दुकानामधनं हे ह्युमिक ऍसिड आपण आणलेलं आहे. तर ह्याचं प्रमाण वगैरे ते दिलेलं आहे, त्या पद्धतीने आपण हे वापरायचं आहे, जेणेकरून इथं दिलेलं पण आहे. म्हणजे जे पांढरी मुळं आहे ते लवकरात लवकर फुटतात. आणि आता ते काय करायचं, हे पंधरा मिनिटं हे भिजत घालायचं, हे पंधरा मिनिटं भिजत घालायचं आणि त्यानंतर हे भिजल्यानंतर काय करायचं, ह्या ह्याच्यामध्ये आपल्या पोत्यामध्ये हे ठेवायचं. आज रात्रभर हे राहणार याच्यामध्ये. आता रात्रभर झाल्यानंतर उद्या सकाळचे डोळे एवढे मोठे दिसतात की याला बारा बारा तासात ते चोवीस तासामध्ये डोळे एकदम टपोरे फुटतात. तर हे आता ह्याचं केलंय. आता आपण बघूया की जी लागण पद्धत कशी आहे ते पण आपण या ठिकाणी बघूया. पशुपालक मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहो माझ्या ह्या दीड एकराच्या ह्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, आता हा माझा दीड एकराचा प्लॉट आहे. बऱ्याच वर्षानंतर याच्यामध्ये आम्ही मेगा स्वीट आणि मका सातत्याने घेत होतो, एकदा मका एकदा मेगा स्वीट. आणि आता ह्याची आम्ही आता ह्या प्लॉटच्या आता आपण आम्ही बदल करणार आहोत. तर हे हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटमध्ये आता काय काय केलं बघा. ह्याच्यामध्ये जवळजवळ दीड एकराला वीस ते पंचवीस ट्रॉली शेणखत या ठिकाणी आम्ही टाकलं. कारण काय, आमचा जनावरांचा गोठा मोठा आहे, शंभर जनावरं सव्वाशे जनावरं वर्षभर चारा खायचे म्हटलं तर आपल्याला त्या ताकदीनंच त्याचं आपल्याला त्याचं यील्ड घ्यावं लागेल किंवा त्याचा ॲव्हरेज घ्यावं लागेल. यासाठी आम्हाला वीस पंचवीस ट्रॉली शेणखत टाकावंच लागतं दरवर्षी, सॉरी म्हणजे तीन वर्षात एकदा. तर मी ह्याला पहिला शेणखत टाकून घेतलं, त्यानंतर शेताची नांगरट केली. नांगरट केल्यानंतर एक खूप सुंदर असा पाऊस पण वळीव स्वरूपाचा पडला. त्यानंतर काय केलं, त्याची ढेकळ बारीक फोडून घेतले आणि आता असा अडीच फुटानं सरी सोडल्या. आता या अडीच फुटानं म्हटल्यानंतर तुम्ही आता म्हणणार सांगताना तर मी सांगायला लागलोय पाच फुटाची आणि टाकताना अडीच फुटाची आहे. तर पशुपालक मित्रांनो, याच्यामध्ये आता लागण जर समजा ही पंचवीस एप्रिलला जर ह्या हे हत्ती गवताची केली तर मे, जून आणि जुलैच्या दरम्यान ऐन पावसाळ्यात चांगलं ही वैरण सुपर येणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, आता आपण बघितलं होतं की हत्ती गवताची लागण करायची असेल तर ते बियाणं हे एक वर्षाच्या आतलं असावं, म्हणजे अशा पद्धतीचं बियाणं आम्ही चॉईस केलं. त्यानंतर तिची म्हणजे कटाई जी आहे ती व्यवस्थित पद्धतीने केली. ज्या कांड्या डोळ्याच्या खाली दोन इंचानं तोडल्या त्या व्यवस्थित तोडल्या, धारधार कोयत्यानं तोडल्या, हे तुम्ही त्या ठिकाणी बघितलं. त्यानंतर ह्युमिक ऍसिडचं द्रावण करून त्या कांड्या त्यात पंधरा ते वीस मिनिटं बुडवल्या आणि जवळजवळ पंधरा सोळा तास आम्ही काय केलं, उगवण त्याची किंवा डोळे फुगण्यासाठी आम्ही त्या पद्धतीनं ते केलेलं होतं. आता ते सगळं केल्यानंतर आम्ही काय केलं, आता मी ज्या क्षेत्रामध्ये उभा आहे तर <clears throat> हे जे क्षेत्र आहे हे पाच फुटानं सोडलेलं आहे, म्हणजे दोन लाईन मधलं अंतर हे पाच फूट. आता हे कशावरनं ठरवलं तर आम्ही अडीच अडीच फुटानं सरी सोडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये असणार आहे आता लावलेलं हत्ती गवत, याच्यामध्ये आता मका टोकनला आहे आणि परत हत्ती गवत लावले. ज्या वेळेला आता हे मका का टोकनला याच्यामध्ये, तर लक्षात असू द्या तुम्हाला, आता एप्रिलचा शेवटचा महिना चालू आहे, म्हणजे शेवटचा आठवडा चालू आहे, आता मे महिना चालू होणार. तर आता ही जर समजा तीन महिन्यानंतर जर कटाई कधी होणार, मे, जून आणि जुलैमध्ये, ऐन पावसाळ्यामध्ये आम्हाला हत्ती गवत आणि मका अशा पद्धतीने हे कापायला म्हणजे मिक्सिंग वैरण आम्हाला त्या काळामध्ये जनावराला खूप चांगल्या पद्धतीनं मिळणार आहे. आता तुम्ही म्हणणार याची लागण कशी केली, तर त्याच्या अगोदर आम्ही काय केलं, त्या सरीमध्ये दहा सव्वीस सव्वीस इफको आणि युरिया असं अडीच पोती इफको आणि एक पोती युरिया असं साडेतीन पोती त्याच्यामध्ये टाकून घेतल्या ह्या जवळजवळ दीड एकराला. आता हे उगून आल्यानंतर दीड महिन्यानंतर राहिलेले आम्ही परत पन्नास टक्के आपण दीड महिन्यानंतर टाकणार आहे. पण आता हे पाच फुटाचा विनाकारण तण येत राहणार आणि मशागतीचा विषय येणार, यासाठी आम्ही काय केलं, ॲडव्हान्टा सातशे छप्पन्न मक्का हा उपलब्ध करून हा ऐन उन्हाळ्याच्या मध्ये पहिला पाणी सोडून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की याच्यामध्ये एकच दाणा या ठिकाणी आपण टाकलेला आहे. हा बघा, एकच दाणा पडलेला आहे. हा एक दाणा आम्ही ओलाव्याच्या ठिकाणी या ठिकाणी हा टाकलेला आहे. आणि याचं अंतर बघायचं, याचं अंतर जे आहे हे बरोबर एक वीतभर अंतर, परत याच्यामध्ये आम्ही हा दाणा टाकलेला आहे, तुम्हाला दिसतो बघा. तर असं आजच याची पेरणी केलेली आहे. आता हत्ती गवतामध्ये जर बोलायला झालं तर हत्ती गवतामध्ये आता हे रान क्षेत्र जे आहे हे जवळपास रानाची जी प्रत असते ही प्रत कशी असते, मध्यम, हलकी किंवा भारी. तर आज तुम्ही बघू शकता बरोबर एक वीतभर अंतराला, कारण एखादं जरी मिळालं, आता हे थोडंसं उन्हाळ्याची लागण आहे म्हणून आम्ही थोडं जवळ जवळ केलेलं आहे, कारण पावसाळ्यामध्ये आम्ही दीड फुटाला करतो. तर याची लागण जी आहे ती जवळपास नऊ नऊ इंचा दहा दहा इंचाच्या दरम्यान केलेला आहे आणि दोन डोळ्यातलं अंतर हे नऊ ते दहा इंच ठेवलेलं आहे. आता याचा फुटवा वगैरे बघितलं तर आता याला सुरुवात झालेला आहे या फुटवा याला.
आता याची जी मशागत आहे हे बरोबर दीड ते दोन महिन्यानंतर आपण काय करायचं आहे, हिची भांगलण वगैरे करून याची रासायनिक खताची जी मात्रा आहे, जे स्प्रे वगैरे करा, याला कीड वगैरे काही पडत नाही. तर अशा पद्धतीने याची आपण या ठिकाणी ही लागण केलेली आहे. तर आपल्या जनावराला गायीमध्ये आणि म्हशीमध्ये जर तुम्हाला जातीवंत गायी आणि जातीवंत म्हशींना जर आहार व्यवस्थापनामध्ये तुम्हाला जर उभं राहायचं असेल तर याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, दोन ते अडीच गुंठ एका जनावराला वर्षभर चारा पुरवण्यासाठी जे बहुवर्ष गवत म्हणतो त्याला हत्ती गवत, तर ते नेपियरची लागण करायची आहे आणि त्याला जोड म्हणून या ठिकाणी मक्का किंवा मेगास्वीट हे एनर्जी सोर्स आहे. त्याच्यामध्ये गोडव्याचं प्रमाण असल्यामुळं हे जनावराला आवडीनं ते जनावर आपल्याला जर म्हणजे ते खाल्लं तर रूपांतर हे दुधामध्ये चांगल्या पद्धतीचं होतं. त्याच्यामुळं फॅट, एस एन एफ ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर आपल्याला मिळत असतात. तर लक्षात ठेवायचं, चारा व्यवस्थापनामध्ये तुम्ही कुणी कमी पडू शकत नाही, म्हणजे पडायचंच नाही. आणि तुम्हाला मला एक सांगायचं आहे, जातीवंत जनावरांच्या मध्ये उत्पादन खर्च जर कमी करायचा असेल, आज रोजी कसं झालं, एका गाईला चारशे दहा रुपये खर्च येतो उत्पादन खर्च दुभत्या गाईला, आणि याच्यामध्ये सोळा लिटर दूध मिळतं. आणि याच्याऐवजी जर सव्वा चारशे रुपये खायला घालून जर आपण चोवीस किंवा पंचवीस लिटरची गाय या ठिकाणी केली आणि अशा वैरणी जर आपल्याला पौष्टिक तुम्ही जर घेत केल्या तर दादांनो तुमचा उत्पादन खर्च हा अठरा ते वीस रुपयावरती येतो. म्हणजे समजून घ्या, इथंच टर्निंग पॉईंट हा दुग्ध व्यवसायाचा आहे. यासाठी वैरणी अतिशय महत्वाची आहेत. आता तुम्हाला मी दाखवतो की आता या दीड एकरामध्ये काही माझ्या चाहत्यांनी मला कमेंट सुद्धा टाकले होते, भाऊ ह्यो दीड एकराचा प्लॉट आहे, याला पंचवीस ट्रॉले शेणखत टाकल्यानंतर तुम्हाला पटलं नाही. भाऊ माझ्याकडं सव्वाशे जनावरांचा गोठा आहे, दर वर्षाला कमीत कमी अडीचशे ते तीनशे ट्रॉली शेणखत मिळतं. शेणखताची विक्री होते, त्या पैशातनं माझं वाळलेल्या चाऱ्याचं नियोजन वर्षभराचं होतं आणि शिल्लक राहिलेलं शेणखत मी अशा पद्धतीनं, कारण हे खादाड पीक आहे आणि हे खरं आहे, तुम्ही असा हिशोब तुम्ही करू नका की पाच हजार रुपये ट्रॉलीला पंचवीस ट्रॉलीचं सव्वा लाख झालं, मग ते अशी शेती कधी कोणी केली ती काय, कोणी नाही केली, पण आम्ही केली, कारण आम्ही यात एकोणतीस वर्ष आम्ही घासले त्याच्यात या विषयामध्ये. आज तुम्हाला सांगायला झालं तर शहाण्णव पासून ते दोन हजार पंचवीसचा प्रवास बघितला तर एकोणतीस वर्षांना आम्हाला कळून चुकलं की एक रुपयाची वैरण आम्हाला तयार करायची आहे ह्या मुक्या जनावराला, ह्या प्लॉटमधल्या किंवा कायमच्या प्लॉटमधल्या कुठल्याही प्लॉटमध्ये. तर आम्ही काय करतो, एक रुपयानं वैरण तयार होते. आता हा एकरी उत्पादन जर सांगितलं तर जवळपास तुम्हाला सांगायचं झालं तर पंचवीस टनापासून ते चाळीस टनापर्यंत हत्ती गवताचं ॲव्हरेज मिळतं, यील्ड मिळतं वर्षाला, सॉरी तीन महिन्याला. आणि याचा खर्चाची बाजू सांगायचं झालं तर एकवीस हजार रुपये खर्च येतो, रासायनिक खतं, शेताचे नांगरट या सगळ्या गोष्टी केल्या तर एकवीस हजार. मग आता समजा ॲव्हरेज आम्ही चाळीस टन धरलं तर म्हणजे एकवीस हजार रुपये खर्च करून जर चाळीस हजार किलो वैरण मिळत असेल तर पन्नास ते बावन्न पैशाला पडतं. कापून जनावरांच्या तिथपर्यंत जाऊपर्यंत तीस चाळीस पैसे, कुट्टी करून एक रुपये, म्हणजे ही वैरण आम्ही एक रुपयाला तयार करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करतो. यासाठी आम्हाला यील्ड जास्त मिळण्यासाठी रासायनिक खताची मात्रा तयार म्हणजे कमी करून या ठिकाणी शेणखताचा वापर जास्त करतो. आणि या ह्या प्लॉटला निश्चितपणानं सांगतो, विश्वासानं सांगतो, पंचवीस ट्रॉली आम्ही शेणखत टाकलेलं आहे. आता आम्ही याच्यात तीन वर्ष आम्ही बघणार नाही इकडं, फक्त रासायनिक खताची थोडी थोडी जोड लावणार आणि आम्ही कटाई तिची कापून घेणार. तर अशा पद्धतीचं हे जे चाऱ्याची पिकं आहेत ही तुम्हाला घ्यावी लागणार आहेत आणि आपल्या मुख्य जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न निकालात काढायचा आहे. दादानो, मका, मेगास्वीट, हत्ती गवत, कारण ऊस कापणीसाठी हार्वेस्टिंग मशीन आलेले आहेत, त्यामुळं जो काय आपल्या ऊसावरती चालणारा दुग्ध व्यवसाय हा आता कायमस्वरूपी आपल्याला आता चारा उपलब्ध राहणार नाही ऊसापासून आणि वाड्यापासून. तर आम्हाला आपली जोडणी येणाऱ्या काही दिवसामध्ये करायचं आहे. तर एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं की चाऱ्यामध्ये तुम्ही लक्ष द्या. वाळलेला चारा आणि हिरवा चारा एकत्र मिक्स करून घालायला पाहिजे, टी एम आर करून घालायला पाहिजे. हिरव्या चाऱ्याचं नियोजन आणि वाळलेल्या चाऱ्याचं नियोजन सुद्धा तुम्हाला करायचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, आम्ही तुम्हाला ही एक संकल्पना या ठिकाणी घेऊन आलेला आहे. तुम्हाला जर चारा विकायचा असेल किंवा तुम्हाला सायलेज जर पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं, पशु ई चारा डॉट कॉम ही वेबसाईट तुम्ही काय करायचं, ह्या वेबसाईटद्वारे तुम्हाला या ठिकाणी तुम्ही मागणी करू शकता. आणि तुम्ही जर चाऱ्याची मागणी किंवा मुरघासाची मागणी किंवा वाळलेला चारा जरी तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची मागणी करू शकता. ट्रेडर्स स्वतः फोन करतात, तुम्ही फक्त तुमची मागणी टाकायची आहे. वाळलेला चारा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अगदी व्यवस्थित दरामध्ये तुम्हाला उपलब्ध करून ठेवायचं काम आम्ही या पशु ई चारा डॉट कॉम या वेबसाईटद्वारे आम्ही केलेलं आहे. तर तुम्ही त्याची मागणी करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.